Hi friends, welcome back to Chairela's Kitchen. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे नगेट्स. तर हे नगेट्स तुम्ही स्टोअर करूनही ठेवू शकता आणि अगदी झटपट होणारी recipe आहे. तर चला स्टार्ट करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1/4 कप एवढे शाबू तांदूळ. हे कच्चे शाबू तांदूळ आहे, हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मीडियम टू लो गॅसवर 5 ते 7 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता माझे 5 ते 7 मिनटं झाले आहे आणि शाबू तांदूळ भाजून झाले आहे. आता गॅस बंद करून ह्याला थोडेसे नॉर्मल होऊन याची बारीक पावडर करून घेतली आहे. तर या प्रकारे आपल्याला एकदम फाईन पावडर करून घ्यायचे आहे याप्रमाणे. आता नगेट्स बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 उकडलेले बटाटे. हे मी बारीक एकदम मॅश करून घेतले आहेत. तर मीडियम साईजचे 2 बटाटे आहेत आणि कपाच्या मेजरमेंटने 1 कप एवढा हा batata आहे. आता जेवढे पण आपण शाबू तांदूळ वाटले होते ते सर्व शाबू तांदूळ यामध्ये घालणार आहोत. शाबू तांदळाची पावडर, तसेच 1 चमचा हिरवी मिरची, जिरे आणि मी अद्रकची पेस्ट करून ठेवली होती तीच घातली आहे. जर पेस्ट नसेल तर तुम्ही हे बारीक चिरून घातले तरी चालेल. तसेच मी घातले आहे चवीनुसार मीठ आणि 2 चमचे एवढे शेंगदाण्याचं कूट. हे मी shegadane भाजून त्यांचा बारीक कूट करून घेतला होता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. इकडे batata आपल्याला एकदम कुस्करून घ्यायचा आहे. याचे काही फोडी राहिल्या तर आपले नगेट्स बरोबर बनणार नाही. यासाठी batata व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही लिंबू, साखर, आमचूर पावडर जर तुम्ही खात असाल तर तुम्ही घालू शकता. ते इकडे माझं मळून रेडी झालं आहे. आता याचे आपण 2 भाग करून घेऊया. 2 भाग करून आपण नगेट्स बनवणार आहोत. तर त्यासाठी हातावर थोडेसे ह्याला आपण असे वळून घेणार आहे. याप्रमाणे ह्याला मी थोडेसे राऊंड राऊंड करून घेतले आहे. आता आपण ह्याचे याप्रमाणे ह्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, कारण की नगेट्स आपण गोल बनवणार आहोत. त्यासाठी जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता. ते या प्रकारे मी बनवून घेतलं आहे. आता याला आपण कट करूया. हे तुम्ही कट करून फ्रीजमध्ये स्टोअर करूनही, एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करूनही ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून काढू शकता. तर याप्रमाणे माझे बनवून रेडी झाले आहे. आता आपण डीप फ्राय करूया. डीप फ्राय करताना ह्याला तेल थोडे गरम होऊन द्यायचे आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला सर्व नगेट्स घालायचे आहे. लगेच हलवायचं नाही आहे. 2 मिनिटांनी ह्याला उलटीपुलटी करायचं आहे आणि सर्व साईडने मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅस इकडे मीडियम टू लोवरच ठेवायचा आहे. जर तेल तुमचं थंड असेल तर नगेट्स क्रिस्पी होणार नाही, त्यासाठी तेल गरम असेल त्यानंतरच नगेट्स तळायचे आहे. तर इकडे आपले नगेट्स रेडी झाले आहे. आहे की नाही एकदम झटपट होणारी recipe? तर घरी नक्की ट्राय करा आणि recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.